महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल. जय महाराष्ट्र. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शुक्रवारी सकाळी हे ट्विट करून राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली. शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी कडाडून विरोध केलाय. गुरुवारी या दोन्ही नेत्यांनी वेगवेगळ्या पत्रकार परिषद घेत याबाबतची आपली भूमिका ठामपणे स्पष्ट केली. हिंदी सक्तीला विरोध म्हणून सगळ्या मराठी माणसांचा मिळून मोर्चा काढण्याची घोषणा राज ठाकरे यांच्याकडून करण्यात आली. त्याप्रमाणे पाच जुलैला गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान असा मोर्चा निघेल असं मनसेकडून जाहीर करण्यात आलं. हा मोर्चा मराठी माणसासाठी असेल, मराठी माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल, या मोर्चात कोणताही झेंडा नसेल असंही राज ठाकरेंनी जाहीर केलं. या मोर्चासाठी सगळ्याच पक्षांशी चर्चा केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. एकीकडे राज ठाकरेंनी ही घोषणा केलेली असतानाच दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी सुद्धा सात जुलैला मराठी समन्वय समितीच्या मोर्चात सहभागी होण्याची घोषणा केली. त्यामुळं ठाकरे बंधू मोर्चात एकत्र दिसणार की दोघांचे वेगवेगळे मोर्चे निघणार अशा चर्चांना सुरुवात झाली होती. पण अखेर संजय राऊत यांनी गुरुवारी सकाळी ठाकरे बंधूंचा फोटो ट्विट करून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र एकाच मोर्चात सहभागी होतील अशी घोषणा केली. पत्रकार परिषदेत सुद्धा त्यांनी यावर शिक्कामोर्तब केलं. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी याचं स्वागत करून पाच जुलैला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मोर्चात असतील अशी माहिती माध्यमांना दिली आहे. यासाठी राज ठाकरेंनी स्वतः पुढाकार घेऊन संजय राऊतांना फोन केल्याचंही त्यांनी सांगितलं. यामुळंच गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सत्यात उतरण्यावर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जातंय.